वसंत पंचमीचे औचित्य साधून खंडेलवाल महिला मंडळाच्या वतीने गायत्री मंदिरातून श्री संत सुंदरदास महाराज यांची प्रतिमा स्थान ठेवून वाजत गाजत भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या पालखी सोहळ्यात पुरुषांनी पांढरे पोशाख तर महिलांनी पिवळी साडी घालून शोभायात्रेत सहभागी झाले होते. रामदेव बाबा मंगलम येथे खंडेलवाल समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम सरस्वती देवी व संत सुंदरदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार दीपक खंडेलवार तर प्रमुख अतिथी म्हणून श्यामसुंदर तोडवाल प्रामुख्याने उपस्थित होते. त्याचप्रमाणे यावेळी व्यासपीठावर मोहन तांबी, सुरेश खुट्टा, राजेंद्र तोडवाल, इंदुताई बटवाडा, विमलादेवी कानुगो, सत्यनारायण फरसोईया, शांताराम कुलवाल, योगेंद्र खुट्टा इत्यादी समाज बांधवांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते शाल व श्रीफळ व वृक्ष देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे समाजातील पत्रकार व ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाला Warud, शेंदुरजना घाट, पुसला येथे समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवार, Vidarbha news, Warud.